संपूर्ण देशाच्या विविध भागात सध्या वेगवेगळ्या प्रकारचं हवामान आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा हवेचा पट्टा निर्माण झाल्यानं दक्षिण भारतात पुढील पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. प्रामुख्यानं केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश या राज्यात पावसाचा जोर राहील, तर पंधरा नोव्हेंबरनंतर महाराष्ट्रामध्ये थंडीचा जोर वाढेल. पण त्याचवेळी पुढील तीन दिवस कोल्हापूरसह राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटांसह हलका ते मध्यम पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हवामानातील बदल आणि विषमता यामुळे नागरिकांनी आपलं आणि पिकांचं आरोग्य सांभाळावं असं आवाहन करण्यात आलं. नैऋत्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा हवेचा पट्टा तयार झाल्यामुळे देशातील हवामानात चांगलेच बदल होत आहेत. महाराष्ट्रामध्ये थंडीची चाहूल लागली असताना पुन्हा पुढील चार दिवस राज्यामध्ये ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडीची तीव्रता वाढणार नाही. तसंच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, Kolhapur, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव या आठ जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः चौदा आणि पंधरा नोव्हेंबर रोजी या आठ जिल्ह्यात पावसाची हजेरी असेल, तर त्याचवेळी दक्षिण भारतात पुढील चार दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. त्यातही केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडेल. पंधरा नोव्हेंबरनंतर राज्यात थंडी वाढेल असा अंदाजही भारतीय हवामान विभागानं व्यक्त केलाय. देशात वेगवेगळ्या भागात वेगवेगळं हवामान असेल आणि त्यातून नागरिकांच्या तसंच पिकांच्या आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. पण निसर्गाचा लहरीपणा वाढत असल्याचं अनेक घटनांवरून दिसून येते. अगदी दोन नोव्हेंबरला अबुधाबीच्या वाळवंटात अचानक झालेली बर्फवृष्टी म्हणजे सुद्धा निसर्ग आणि हवामान बदलाचा गंभीर नमुना आहे.